रात्री मरणाचा धोधो पाऊस लागलेलो आहे आणि पावसामुळे कोणाचं काय नुकसान झाला, काय काय वाहून गेला, तर आता मी बघाय जातोय. तर चला, पहिलोच आलेला एकाचं माड पडलेलो दिसलेलो आहे आपल्यास. ही आमची सगळी वाडी आहे आणि पाऊस पडत नाही आणि ह्या तरी पण पाणी येत आहे. बघा, आणि काहीतरी उमलाट आलेलं दिसत आहे, उमलाट आलेलं आहे जोरात. हे सगळं रस्त्यात दगड आलेलो आहे. नशीब ताट ह्या घराचं आहे, काय झाला नाही नशीब. पण ही MAT बघा, टक धरून अशीच आहे, बाकी सगळं दगड इकडं पडलेलो आहे. MAT थाटामाटात उभी आहे, तेच काय झाला नाही. आणि इथं अजून एक गोष्ट दाखवायची आहे आपल्यास. गाडीचा बघा काय झालेला आहे, गाडीचा पुरा चेंदा मेंदा झालेला आहे. सगळं चिरवा येऊन गाडीवर बसलो, गाडी फुटूक झालेली आहे एकदम. रात्री सगळं पाणी इकडनं गेला. ही बघा, ही सगळी झाडा वाकलेली आहेत आणि ही आमची नदी लाल लाल झालेली आहे. नदीस मोठाच हौर आलेलो आहे. ह्या बघा, ह्या इकडनं सगळा पाणी गेला. झाडांची दशा बघा काय झाली ती.
आपण
हा, तूच घेतो. हा बघ, हेच बघा आधी सगळ्यांनी.
लय बेकार वाट लागली.
हा. जरा काय सांगू शकशील का, काय झाला, कसा काय ता?
हा, काल जरा पाऊस जरा जास्त होता.
हा.
वारा पाऊस विजा चांगला होता.
Okay, okay sir.
त्याच्यामुळे असं रात्री भरपूरच पाणी आलं इकडे.
हा.
या वर्षी जर पहिल्यांदाच पाणी भरपूर आलं इकडे. आमच्या मंदिरात चढलं इकडे पाणी जास्त.
हा.
तर या लेवलने असं पाणी गेलंय.
हा.
आणि इकडे भरपूर वाडीत नुकसान झालंय.
हा, हा. हा बघा, ही चाय पिया यावा सगळ्यांनी लाल लाल. बघा, इथं पोपल पडलेली आहे. ह्या सगळं इकडं थोडाफार उपाडलेला आहे काही ना काय. ह्या आमच्या इकडं कुरियाटा असतं, तिकडं पाणी भरलेलं आहे. ह्याच्या वरनं पाणी आला होता सगळा. जेव्हा थोडं एक्सप्लोर करा, माझी टीम चालली आहे पुढं सगळी बघा. आणि ही आमची तळी आहे. रात्री पूर्ण सगळा इकडनं भरला होता, पॅक झाला होता, काहीच दिसत नव्हता ह्या सगळा. आणि ह्याच्यात ना एक मराल होता, तर आता राहिला आहे की गेला, आम्हा आता पाणी निवडल्यावरच समजल. आणि आमच्या मंदिरात बघा, इकडं सगळं पाणी भरला होता आणि ह्या सगळं चिखल येऊन राहिलेलो आहे.
कुठे ठेवलं काढून?
हा बघा, सगळी माती घाण येऊन बसलेली आहे इकडं. ह्या पूर्ण फुल झाला होता.
रात्री एवढी लेवल होती पाण्याची.
अजून काय काय लागला होता पाणी?
पाणी या पूर्ण, फक्त इथं देवीची एक पायरी फक्त राहिली होती वर जाताना.
Okay sir, okay.
आणि देवलात ह्या बघा पापडीची लादी वरती आलेली आहे आणि इथं उमलाट आलेला आहे. चमत्कार, पाणी आला देवलात, उमलाट आलेला आहे, चमत्कार झालेला आहे. बघा बघा चमत्कार.
उमलाटा फुटली.
उमलाट फुटलेला देवलात पहिल्यांदाच.
आणि लाद्या पण अशा वर आल्या.
आणि ह्या बघा इकडं सगळं चाकर येऊन बसलेलो आहे, पिढ्यान पिढो वय दांड लोकांचं मोडलेलं. इथं तारीची वय घातलेली होती, ही पण जमीन दोस्त झालेली आहे. काय अवस्था शिल्लक ठेवला नाही आहे. आगार वाहतच चाललाय. आणि ह्या आमचा आगार बघा, ह्या सगळी घाण येऊन टाकलेली आहे इथं. 2 दिवस तरी हवं साफ कराय सगळा. आणि ह्या वयत बघा किती चाकर येऊन बसलेलो आहे, माड बीड येऊन बसलेलो आहे. ह्या सगळ्या इकडनं पाणी गेला. हे वरती आमची घरा एवढ्या जवळनं पाणी येऊन गेला. आणि ह्या वयची अवस्था बघा काय झालेली आहे ती, काय शिल्लकट बाकीच नाही ठेवला नाही त्याची. आणि हे सिमेंटचं खांब बी उपाडलेलं, तारीची वय घातलेली होती, सगळं साखर येऊन बसलेलो आहे नुसतं. आणि इकडं झाडा पण आलीत पर्यात.
पुलावरून जायची माझ्या ही नाही आहे.
आणि खायचा तरी मोठा झाड उपाडलेला आहे बघा, त्याचा फक्त मुदं दिसताय, त्याचा फक्त मुदं दिसताय. आणि ह्यो आहे आमचा पर्यो.
इकडे वाळू लागली आहे.
नशीब ह्यो ब्रिज ठेवला नाही तरी.
तुझ्या इकडे वाळू लागले बघ ना.
आणि आता तुम्ही बघितलं अशी असा भरपूर नुकसान झालेलं आहे. तर चला आजची व्हिडिओ संपली.